अय, अरे कुठे चाललंय पोरा?
काय विचारायची गरज काय राहिलं? काय विचारायचा संबंध आहे माझा एवढा?
अरे पण जेवत्यात आठवून उठून चाललाय तू.
काय करू मग? काय करू इथं थांबून?
काय करू म्हणजे? अरे एवढ्या डोक्यात राग कशाचा घालून घेतलाय तू बाबा?
कशाच? मला सांगा काय ठेवलंय? माझी सुरी केली इथं तर सुरी मोडली माझी. काय राहिलं माझं इथं?
अरे मोडली तर मोडू दे बाबा, आपण दुसरी बघू. हा सोयरी की बागा बघित होत असते असं.
तुम्ही 10 जागेवर जरी गेला ना तोच प्रश्न विचार, याच्याकडे हाय काय घर? आता घर ही काय 20 वर्षापूर्वी बांधलेलं घर सोडून काय राहिलं माझ्याकडं?
अरे बाबा काहींकडे तर तेवढं बी नाही, आपल्याकडे आहे घर. आता झाला तुझ्या बहिणीच्या लग्नात खर्च, त्याला काय करणार?
पण काहींकडे कोट्या दिवशी ती बघा ना, कधीतरी आपण बी चांगलं होईन, सुधारा ना जरा.
मग होते आणि दिवस बदलते आणि काय पैसा काय एकाच जागेवर राहतो का बाबा? हा मोठं व्हायचो नाही का आपण?
पैशाच्या गोष्टी तुम्ही शिकवता मला पैशाच्या. अरे काय ठेवलं तुम्ही? त्या पुरी पाय 2 एकर इकली, त्यांना पुढच्यांना सांगू शकत होते आमची परिस्थितीने आमच्या पद्धतीने आमची लग्न लावून देऊ. हा स्वतः स्वतः 5 एकर काय साठी इकली दारू आणि आज पार म्हातारपणा सुधारले तुम्ही. ज्या वयात कमी ते ज्या वयात व्यवस्थित राहते तुम्ही तिथं खाऊन बसले. काय ठेवलं तुम्ही?
अरे
मला करायचं तर मला पडू दे ना बाहेर, माझ्या पद्धतीने करतो ना मी.
अरे बाबा बाहेर पडून काय ना घरात असून काय? घरात आम्ही काय खाणार आहे का तुला? आणि आम्ही चुका तरुणपणात केल्या म्हणजे तुम्ही करायच्या का आता?
इथं काय, इथं काय, इथं काय,
इथं काय म्हणजे आई बाप नाही का तुझं?
काय करू आई बापाला धरून मी? आई बापाला धरून काय करू? इथं काय करायचं? दगड खाऊ का इथं?
अरे बाबा काय केलं तुझ्या?
माझे वय बघितलं का तुम्ही? 28-30 उजाडली. काय काय झालं माझं? नुसतं दिसायला असून जमत नाही. विचारते तुझ्याकडे गरीबन पैसा एवढंच दोनच गोष्टी, गरीबन श्रीमंत.
अरे बाबा गरिबांची बी लग्न होत्यात, आपण बघू. आपल्यापेक्षा बी गरीब आहेत लोक मारणाची, त्यांची कोणती तरी पोरगी असेल देत्या ना आपल्याला. तू पोरीसाठी घर सोडून चालला का?
उद्या प्रश्न काय विचारते? काय करतो पोरगा काय विचारणार, काय सांगणार तुम्ही?
अरे कर ना गावात काम धंदा कर काहीतरी.
काय करू मी इथं? मग असं सांगू दुसऱ्याच्या रानाने कामं करतो, स्वतःचा तर रान राहिलं नाही.
राहिलं नाही म्हणजे तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी जिंकलंय ना, तिचं चांगलं होईन एवढंच बघितलं ना आपण, दुसरा काय वाईट केलंय का?
तू त्याच्या मागं मी हाय, पोरगा हाय, बघितलं का तुम्ही मागं कोणाला ठेवलंय का? नुसतं तिला तिच्या पाय 2 एकर 2 एकर घेऊन दाखवा माझ्यासाठी. घेतली का तुम्ही? होतं ती इकून टाकलं.
अरे करण बाबा म्हातारपणात तेवढं बी करतो, तू थांब तर इथं. नाही माझी ऐपत पण ऐपत येईन कधी ना कधी, रुपयाला रुपया जोडू आपण.
हे तुम्ही नका सांगू. आणि माझ्यापासून इमोशनल पडूच नका. एवढं शिक्षण झालं पण माझ्या हातात काही नाही राहिलं. एक मी मी हाय करायसारखा तर बाहेर पडल्याशिवाय माझ्याच्याने होणार नाही. इथं धरून बसून तुम्हाला काय करू मी?
आणि बाहेर पडून काय करणार आहे तू?
करीन मी काय माझ्या हातात जमल ती. शिकलोय मी, देवाने मला दिलंय तेवढं.
आणि आम्ही म्हातारे माणसाने कोणाच्या तोंडाकडे बघायचं?
आलो नशीब असलं माझं तर येईन चांगला तुमच्यापर्यंत, नाही तर मग करीन कोणाच्या तरी हाताखाली दुंड भांड किंवा एखाद्या हॉटेलमध्ये कामाला राहीन. काय करीन दुसरं? भांडे घासाय करीन ना, दुसरं काय करणार इथं?
अरे पण काहीतरी चांगलं तरी कर, ह्याच्यासाठी वाढवलंय का तुला?
हे बघा नाना, तुम्ही मा नादी लागू नका. तुम्ही इथं राहा, तुम्हाला पोटाला आहे तेवढं करा आणि त्या पोरीच्या पायी जेवढं करता येईल तेवढं करा. मी इथून जातो. आपला राम राम आता.
ए अरे अरे ऐकून तर घे.
काय करावं या पोरांचं? झाली बाबा तुझ्या बापाकडनं चूक, केलं तुझ्या बहिणीसाठी सगळं, पण असं म्हातारपणात बापाला सोडून जाते वय. आमच्या बी चूक आहे, आम्ही काशी केली, तरुणपणात दारू बिरू पित बसलो, हीच फळं मिळायची आम्हाला आणि दुसरं काय व्हायचंय? बापाला ना काही विसरू रे, फक्त म्हातारपणात तुम्ही काहीतरी चुका केल्या असत्याल. आम्ही मोठ्या मनाने घातल्या पदराड, असं तुमची साथ नाही सोडली, बापाला सोडून चाललाय. अय पोरा, अरे थांब, अय अरे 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 थांब की बाबा.
तुम्ही सोडा बर का.
अरे कुठं जातो तू?
काय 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 अडून काय करता म्हणून मला?
आडून काय करता म्हणजे?
मग?
जाऊन द्यायसाठी तुला जालाम दिलाय का मी?
हो ना ना, बोलूच नका तुम्ही. काय ठेवलंय मला इथं म्हणा, मी काय करू इथं?
अरे काय बी करता येते बाबा, गुरं घेऊ आपण, शेळ्या करड काही करू.
आपल्याला बांधाय जागा कुठं कुणाच्या नाही, त्याला का रुपये आहे का ठेवलाय का काही?
अरे
इकलं तुम्ही त्या पुरी पाय 2 एकर.
अरे बाबा आपल्या घरापुढं जागा आहे.
10 रुपये 5 एकर कुठून करायचं? सोयरीक मोडली माझी, कशामुळे मोडली तुम्हाला माहित नाही का? काय म्हणते, काय खाते नी?
अरे खायला त्यांना म्हणाव.
हा हा दाजी दाजी पुढे मला काय तमाशा मांडायचा नाही. तुम्ही आल्या वाटाने परत जा, मला माझ्या पद्धतीने जाऊ दे.
अरे काय झालं?
काय राहिलंय, काय झालं, काय राहिलं काय आमच्याकडं? लग्न दिलं करून, तू कशासाठी दिलं? तू मागं बघितलं का? तो आली आता 6 महिन्यांनी सांगायला.
अरे लग्न दिलं मागं बघितलं म्हणजे?
अरे आम्हाला कुठं माई सोयरीक मोडली, कशामुळे मोडली तुम्ही विचारलं का मागं?
मग काय माझ्यामुळे मोडली काय?
मग मी तुला म्हणतच नाही, तू मध्ये पडू नको.
मग आता एक
हे माझ्या बापाचं आणि माझं चाललंय. मी
अहो पण तसं तसं नाही, एक मोडल्याने थोडीच काय होणार आहे तेव्हा. एका एक जत्रा नाही झाली तर देव म्हातारा होतो का?
दाजी मी तुम्हाला एक शब्दही बोललो नाही आणि तुम्हाला म्हणणार पण नाही काही. हे माझ्या बापाचा प्रश्न आहे.
अरे
माझ्या बापाने तरुणपणात काय केलं ही त्यांची चूक आहे. तर मी आयुष्यभर फेडाय मोकळा नाहीये.
अहो, नाना याला झालंय काय?
अरे बाबा ते तुझ्या लग्नासाठी वावर इकलं होतं का 2 एकर, आता ते त्याच्याहून तळतळ करतोय.
त्याच्यावर नाही माझ्या सोयरीक करताना विचारलं की यो खाणार काय उद्या, याच्याकडे काय आहे?
तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं करू नका, साधं लग्न लावा, तुम्ही म्हणले नाही. मला माहिती होतं हे असं तोंडावर काढणार आहे ते.
आपण करतोय पोरांसाठीच करतोय ना आम्ही.
कोणत्या काय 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 केलं पोरांसाठी? जिच्या स्वतःसाठी काय माझ्यासाठी काय नाही केलं, माझ्यासाठी काय असं करोडोची प्रॉपर्टी नाही ठेवलेली तुम्ही.
आणि बहीण तुझी नाही मग कोणाची?
मग बहीण त्याच्या नवरा बरं आहे ना, माझं काय? मी बसू एकटा.
अरे मग तू काम धंद्याचं बघ ना काहीतरी.
कुणापाशी कामधंदा बघायचा? भांडवल नको त्याला.
मी देतो भांडवल तुला, तुम्हाला एवढं वाटत असतं तर मी भांडवल देतो.
अरे मग नोकरी कर ना.
आता जसं 2 मिनिटापूर्वी काढलं, उद्या तुम्ही माझं काढले हो, पैसे कुठून आले हो?
आम्ही नाही तसले काढायला उद्या.
तुझ्यात आणि माझ्यात लय फरक आहे.
6 महिन्यात तुम्हाला एवढं बोलायला लागले, तू बी कसे दिवस काढले तुला माहीत पाहिजे. मग मी कसे दिवस काढायचे, किती दिवस काढायचे? असे 28-30 वय झालं माझं.
अरे मग आता सगळं माहिती आहे, पण आता घर सोडून जाणार पर्याय आहे काय?
घर सोडून घर सोडून चालू आहे, काम धंदा बघू का नको?
लोकांपुढे तमाशा.
इथंच बसू यांच्यापाशी? काय इथं मायापाशी? लोक म्हणले पाहिजे जर लग्न मोडत आहे, कोण देतं याला, हीच बघू का? तिथं सिटीत मला कोणी विचारणार नाही. मग आपलं मी हॉटेलमध्ये भांडे धुईन, काही करीन, पण मला माझ्या पद्धतीने करू द्या. तुम्ही काय आमच्यासाठी लय कोटीची प्रॉपर्टी नाही ठेवलेली करून, एक रुपया खायला नाही.
हे बघ, ह्याला मी तेच म्हणलं, घरापुढं म्हणलं काही शेळ्या करडं करू, गाई गुरं दुधाचा धंदा करू, हे कुठं ऐकतंय का? याने डोक्यात घेतलंय बघ एवढंच.
तू जाऊन करणार काय तिथं?
मी आत्ता काय सांगितलं, माझ्या पद्धतीने करू दे ना. हे तर कुठं सांगू तुम्हाला सगळं? मला काय तिथं काय कोणी असं काय लिहून दिले काय हे तुझ्या नावावर केलंय?
मग तिकडं काय झाल्यावर काय झालंच नाही, मग परत आला का बोंबलत? हाय नाही थोडंफार आहे ते तिकडे जाऊन घालव.
जगन माझ्या पद्धतीने जगन. तू आहे ना व्यवस्थित, तुमचं चांगलं राहू दे.
अहो पण तुम्हाला एवढं वाटतंय ना, तुम्ही इथंच करा ना चार दोन गायांचं, मी देतो तुम्हाला लोन पिन करून सगळं.
कसा?
आपली ओळख आहे लांबवर, डेअरी आहे आपली, मग तुम्हाला ते देतो एखादा प्लॅन टाकून डेअरीचा पण.
बघा एवढं पाहुणं म्हणते ते तेवढं तरी ऐकतो.
हा.
हा.
माझी सगळी तयारी, आम्हाला पर्यायच नाही त्याशिवाय. काय पर्याय मला त्याशिवाय? करावंच लागणार. मी शेण सुद्धा काढीन, पण माझ्याकडे असलं पाहिजे ते घ्यायला.
पण अहो पण तुम्ही आता दोष देऊन काय उपयोग आहे? सांगतो ना मी देतो लोन पिन करून तुमचं. हा. आता तुम्ही काय आता काय करणार आहे?
बघितलं का तुम्ही?
तिकडे जाऊन पण दुसऱ्याच्या हाताखाली करण्यापेक्षा तर स्वतः मालक राहता ना तुम्ही. मग परत तुम्हाला चार दोन पैसे आले घ्या तुम्ही चार दोन एकर.
हे आता तुम्ही म्हणलं माझी तयारी, पण मला स्वतः सुरुवातीला भांडवल कुठून आणायचं होतं मी?
मी आहे ना, आम्ही आहे ना, आम्ही कुठे गेलतो?
हे आता तुम्ही भेटले नाही तर मग मला पर्याय नव्हता दुसरा, काय करणार मी तरी इथं?
अहो पण तुम्ही एक फोन केला का तुमच्या बहिणीला तरी केला का तुम्ही फोन? मला तर जाऊ दे समजा लाज वाटली असेल, पण यांना तरी फोन केला का तुम्ही?
तिला म्हणू का मी तुझ्या बा नवऱ्याला असं सांग म्हणून दाजींला?
तसं नाही, पण नुसतं बोलायचं आपलं बोलता बोलता की नाही काय अडचणी असं तसं काही. आम्ही काय लोकांचे आहेत का?
मला काय अडचण नाही, मला काही अडचण नाही. मी गुरं सुद्धा डोंगराला घेऊन जाईन सगळे, पण मला ते असलं पाहिजे माझ्यापर्यंत.
बरं हे बघ, तुझं दाजी म्हणल्यात ना तर त्यांच्या पद्धतीने होऊ दे. तुम्ही काय असेल ते त्याला दुधाचा व्यवसाय चालू करून द्या आणि तो चांगला कर, आपला लावून धर चांगलं त्यात.
तेच ना, देऊन चालू करू.
मनापासून करीन. मला दुसरं काही व्यसन नाही, मला काही कसली सवय नाही, पण ते असलं पाहिजे माझ्याकडं, असं एवढंच मला वाटतं. उद्या मला विचारलं तर काय करीन स्वतःच मला मला सांगता तरी येईल.
हा मग करतोय तू आता चांगलं आहे, लावून धर आणि तेच धंदा कर. कळलं का तुला? अहो लोक कशातनं मोठी होत्या आणि सांगता येत नाही. आम्ही असंच मोलमजुऱ्या करूनच वावरं कमावली होती.
अशीच फुकून टाकली तुम्ही.
आपण आता झालं गेलं द्या ना सोडून.
अहो पण जाऊ द्या ना, तुम्ही का आता काय धरताय त्यांचं? चला.
मी धरून बसलोय आता राहिलंच नाही तर धरणार कुठं?
जाऊ द्या चला.
अरे पण दे ना आता विषय सोडून, तेच लावून धरायचे का? चल घरी. चला हो नाना.